दुसऱ्या वारीसाठी म्हणण्या उपस्थित सर्वांना मानाचा गुजर करतो खूप सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आमचे प्रतिस्पती शाहीर हुआ,

आपले की गाण्याचा स्वतः लोकसांगे ब्रह्म आहे बुवा माझी चाल जाताना बुवा गडबडली परंतु स्वतःची चाल बोनेची लिहून आणली तिथे गोवाना खालून सांगायला लागलं तिथे बँकेवाला बोहांना सूर लागले तेव्हा चाल नाही हा बुवा गाणारे एक आहे बुवा ऐकणारे लाख आहे तुम्ही बुवा तुमची आता सुरुवात आहे

अजून एक बाजू सोडवू नाही शकले आज त्यांचे गुरु सुद्धा उपस्थित आणि म्हणून काय म्हणतो चपलांचा हार आहे आणि एखाद्या गाडवाला किती सजवलं तरी त्याच्या पाठीवर दोनियेचा भार आहे

तर मी शांती शिनार अरे तू सुरा तर मी तलवार आहे पंडारी इकडे फटाकडी तर तिकडे भुसकाल आहे ती इकडे फटाकडी तर तिकडे पार आहे आणि माझ्या वाकड्यात गेलाय हा मुलगु आणि आता दुसऱ्या बाई हे दोघच नक्कीच ठार अकोल गोवा पण मला बोलून गेले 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 मला माहित नाही पण आहे ना हाय माझा ज्ञान शिकवायला अकोल तुझं तेवढ नाही आता लाल होईल बुवा आणि माझ्या मार्गी मध्ये वाढणारा शायर म्हणून टिकले तुझं हवेचा नातेला बसणार मी बुवा नाही रसा बुवा हां म्हणून ती मला ज्ञान शिकवायला आला बुवा तुझं तेवढं वाई नाही आणि माझ्या गाण्याचं स्पष्टीकरण द्यायला अरे मला कोणाची भीती नाही कोणाचं भय नाही पाठी मारून एखाद्याची मुराई करायची मला अशी गाणी लिसाव येणार ही बाबी मागून एखादीच उडाई करायची आपण बुवा मला अशी भानेरी सवय नाही आणि तू बोलसी ते सगळं ताईकून घ्यायला हे बुवा अरे तू बोलसी ते सगळं ताईकून घ्यायला ते काही तुझ्या बापाचा मानलेला जाव नाही आ बरे बरे रे बुवा हां चला हेवा थोडका गाणी म्हणायचा अहो गावा गावात चर्चा निरंगली बघा या बाजी रावाची लावली वाट ही नावाची अहो लावली वाट ही नावाची बायको या चलू बी भावाची लावली वाट ही नावाची बायको या भावाची

कोकण रेल्वे भैयान कोकण रेल्वे भैयान याचं ताबल सामान कोकण रेल्वे याच तापलं सामान नादाला ला होल्या माला केलंय गाड माझ्या नादाला ला हो नको भल्या माला केलंय गार झटकत पाणी न धरणी वर मी तोलाही करी तुझ्या पुढे झुके का नाही वाजे माझे तुम्हाला शक्ती वाला तुझ्या पुढे झुके का रसाला ठिकाणी त्यांची इच्छा आहे साहेबांची गोगाचं काम झालं पाहिजे वेळ फार झालेला आहे मनोरंजन करण्याची ताकद आहे परंतु आपल्याला देखील वेळेचं बंधन आहे त्यामुळे मी सर्व रसिकांचा माझ्या प्रेक्षक पुस्तकांची माफी मागतो त्यांना देखील माझ्या वाटत द्यायचे आहे आणि ज्यांनी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्यांच्या शब्दाला आपण जागरूक नाही तर आपण पूर्ण लँगेजच्या आहोत बरोबर की नाही आणि म्हणून साहेबांचे फॉर्मेश आहे म्हणून आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने एका आठवड्यात ज्याला एक लाख सत्तावीस हजार व्ह्यूज ते आपलं सर्वांचं गाणं माझं कोकण जगात भारी जिथे जिथे जातो तिथे मला लोकांची भरमाईश आहे परंतु सांगतो या गाण्याला त्यांनी संगीत दिले मी लिहिण्याचं काम केलं मी गायनाचं काम केलं परंतु खरं संगीतबद्दल त्यांनी गाणे केले ना तो आपण नाणे जोरदार काळ त्यांच्यासाठी वाजवा आज जिथे पण जातो माझ्या गाण्याची वावा होते परंतु त्याचे फार मोठे उपकार आहेत जेव्हा पण मी बाईस लगांच्या स्टुडिओला गेलो